हॅलो, नमस्कार मंडळी. lapandav मालिकेच्या अठरा सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर कालच्या एपिसोडपर्यंत आपण बघितलं होतं की सखी सदन चाळीत साई भंडारा आहे आणि त्यासाठी सखी, तिची आई म्हणजे सरकार आणि इतर सगळी मंडळी जमलेली आहेत. तर आता ह्या दाभाडे मावशी ज्या आहेत ना, त्यांना सरकारने गाडीत बोलवलं होतं आणि त्या त्यांना धमकी देत होत्या की ही चाळ लवकरात लवकर खाली करून घ्यायची आहे आणि त्यासाठी त्यांनी साम दाम दंडभेद सगळे पर्याय इथे आजमावलेले आहेत. आता दाभाडे काकूंना त्यामुळे दम लागत असतो आणि त्यावेळेला कान्हा तिकडे येतो. सो सरकार कान्हाला बघतात, त्याचवेळी सरकार त्यांच्या गळ्याभोवती त्यांनी जो काही वायर किंवा तार काहीतरी आवळली होती ना, ती बाजूला करतात. आता कान्हा विचारतो, मावशी काय झालं हो तुम्हाला? पण मावशी खूप घाबरलेल्या असतात आणि त्यांना दमही लागलेला असतो. त्यावेळेला सरकार सांगतात की सांगितलेलं लक्षात ठेवा. अहो काय करताय, एवढ्या मोठ्या गाडीत बसण्याची सवय नाही आहे ना त्यांना, म्हणून सफोकेशन होत आहे. आता कान्हा मावशीला सांगतो की तुम्ही लवकर बाहेर या बरं, जरा मोकळ्या हवेत आणि जरा मोठ्याने श्वास घ्या. या सरकार खूप जास्त विचित्र दिसताय बरं का स्वभावाने. दाभाडे मावशींना काय म्हटलं माहिती आहे का? अहो गेल्या असत्या ना आता. कान्हाला हे बोलणं त्यांचं वियर्ड वाटतं, जरा विचित्र वाटतं. तो मावशींना बाहेर घेतो आणि त्यांना जरा मोकळ्या हवेत येण्यासाठी सांगतो. आणि इकडून सरकार पाठीमागून बोलतात, काळजी घ्या दाभाडे मावशी. पण इकडे कान्हाला समजलंय की हे सरकार काहीतरी वेगळं प्रकरण आहे. आता तो दाभाडे मावशींना तिकडून घेऊन गेला आहे आणि त्यांचा ड्रायव्हर जो बाहेर थांबलेला होता तो दाभाडे मावशींना बाहेर बघून पुन्हा गाडीकडे जातो आणि नंतर मग गाडी काढून तिकडून निघून जातो. आता इकडे कान्हा विचारत असतो दाभाडे मावशींना, काय झालं, काय म्हणत होत्या त्या, तुम्ही एवढ्या घाबरलेल्या काय आहेत? पण दाभाडे मावशींना अद्याप तरी त्यांच्या कान्हाच्या काही प्रश्नांची उत्तरं त्याला द्यायची नाही आहेत, म्हणून त्या जरा त्यांना दम लागतोय असं दाखवतात. त्यामुळे कान्हा त्यांना अतिप्रश्न न विचारता त्यांना आराम करण्यासाठी त्यांच्या घराकडे घेऊन जातो. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सखी आता आली आहे आणि फोन तिच्या हातात आहे, ती तिच्या आईची गाडी शोधत असते. त्यावेळेला कान्हाची जी मित्रमंडळी आहेत ना, ती सगळी ती प्रसादाची भांडी वगैरे जमा करण्यासाठी तिकडून जात असतात. तेव्हा ते सखीला बघतात आणि तिला विचारतात, काय कसा वाटला आमच्या इथला भंडारा? त्यावेळेला सखी म्हणते खूप छान आणि जेवण पण छान होतं आणि सगळी पूजा वगैरे पण मस्त होती, डेकोरेशन छान होतं. त्यावेळेला ती सगळी मंडळी, कान्हाची मित्रमंडळी सांगतात की सगळं प्लॅनिंग जे आहे ना, मेनूपासून अगदी डेकोरेशनपर्यंतचं सगळं सगळं काही कान्हाने केलेलं आहे. त्यावेळेला कान्हा त्यांना बघतो बोलताना आणि मग तो पण तिकडे येतो. कान्हा त्याच्या मित्रांना विचारतो, अरे काय काय चाललंय तुमचं इकडे, काय करताय, माझ्या चुगल्या तर नाही करत आहे ना या पाहुण्यांकडे? तेव्हा त्याचे मित्र म्हणतात, अरे नाही नाही, आम्ही कशाला तुझ्या चुगल्या करू. तेव्हा सखी सांगते, नाही उलट कौतुकच करत होते, ते सांगत होते की हे सगळं तुम्ही केलंय. तेव्हा कान्हा म्हणतो, अहो मी कोण करणार, सगळं काही माझ्याकडून बाबांनी करून घेतलंय, बरं तुम्हाला आवडलं ना? तेव्हा सखी सांगते, हो, आणि तुम्हा सगळ्यांमध्ये पण मला खूप छान वाटलं.
मग कान्हा म्हणतो बरं आता निघाले का? सखी म्हणते हो, पण आईची गाडी बघत होते. आता कान्हाला तर माहिती आहे आई तर गेली तिची गाडी घेऊन केव्हाच. तेव्हा कान्हा म्हणतो ती गेली. सखीला आता प्रश्न पडतो काय आई गेली? कान्हा म्हणतो हो, मगाशी दाभाडे मावशी आणि त्या बोलत होत्या आणि त्यानंतर तुमच्या आई गेल्या घरी. आता सखीला असं वाटतं की ही बाकीची मंडळी तिच्याबद्दल काय विचार करतील की तिची आई घरी गेली आणि तिला घेऊन पण गेली नाही, म्हणून सखी जरा सारवासारव करते आणि मग म्हणते घरी नसेल गेली ती, बाहेरच गेली असेल, ती खूप बिझी असते ना, अर्जंट काहीतरी काम आलं असेल म्हणून गेली असेल. तेव्हा कान्हा म्हण कान्हाला पण ती गोष्ट जरा वेगळी वाटली आहे, पण तो म्हणतो बरं ते ठीक आहे, पण तुम्ही आता घरी कसे जाणार? त्यावेळेला ती म्हणते की मला सवय आहे एकटं राहण्याची. कान्हा परत म्हणतो काय? तेव्हा सखी म्हणते नाही म्हणजे एकटं जाण्याची, मी जाईल माझी माझी. मग कान्हा म्हणतो अरे असं कसं, तुम्ही आमचे पाहुणे आहात, ए जा रे कॅब बघ बरं यांच्यासाठी. पण मग सखी म्हणते की नको नको, तुम्ही काही त्रास करून घेऊ नका, मला सवय आहे, मी जाईन माझी एकटी. कान्हा म्हणतो नक्की ना? सखी म्हणते हो मी जाईल व्यवस्थित. तर आता त्यांची बाकी भंडाऱ्यातली जी कामं आहेत ती अपूर्ण असतात, त्यामुळे आता कान्हा बाकीच्या मित्रांना सांगतो की तुम्ही ती भांडी देऊन या. आणि त्यातला एक मित्र असतो त्याला म्हणतो की तू चल माझ्यासोबत. आता सखी तिथे उभ्या उभ्या विचार करते, बिचारीला खूप वाईट वाटतंय की आजही तिच्या एकविसाव्या वाढदिवशीसुद्धा तिच्या आईने तिला आज दिवसभरात विश तर केलेलंच नाही आहे ना तिची गळाभेट घेतलेली आहे. इकडे कान्हा आता त्याचं जेवण बाकी आहे महाप्रसादाचं आणि तो घेऊन आलाय त्याचं ताट आणि थोडा वेळ त्याने साईबाबांजवळ ठेवलं आणि मग म्हटलं की साईबाबा माझे आईबाबा तुम्हीच आहात आणि आज सकाळपासून जरा धावपळ होती ना, त्यामुळे तुमच्याशी जरा असा निवांत बोलायला वेळच नाही मिळाला. आणि बघितलं ना आज तुमच्या आशीर्वादाने मला एक चांगली नोकरीची संधी चालून आलेली आहे. बस आजचा दिवस जसा छान होता ना तसाच उद्याचा दिवस पण व्यवस्थित जाऊ द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि त्यानंतर साईबाबां ठेव जवळ ठेवलेलं जे नैवेद्याचं ताट होतं तेच त्याने जेवणासाठी म्हणून घेतलेलं आहे. दुसरीकडे सखी रस्त्याने पायीच निघाली आहे आणि ती मनातल्या मनात तोच विचार तिच्या सतत आहे की सकाळपासून मी आईच्या मागे मागे करण्याचा, तिच्या सोबत राहण्याचा किती प्रयत्न केला, पण आजही आईने मला विश पण केलं नाही. आणि त्याच वेळेला रस्त्यावर तिचं लक्ष जातं की एक आई आपल्या मुलाला भरवण्यासाठी आग्रह करत असते, पण तो मुलगा काय म्हणतो की मी आता मोठा झालो आहे, मी माझ्या हाताने खाणार. त्यावेळेला सखी त्याला म्हणते ए बाळा काय झालं? तो मुलगा म्हणतो मी मोठा झालो आहे, मला माझ्या हाताने खायचं आहे, पण आई मला भरवते. तेव्हा सखी सांगते अरे तू किती लकी आहेस, तुला माहिती नाही आहे, सगळ्यांच्याच नशिबात नसतं रे असं आईच्या हातचं जेवण आणि तेही तिने भरवलेलं, त्यामुळे आई देते ना तर तिला नाराज करू नको आणि कितीही मोठा झालास ना तरी आईचं ऐक बरं का. तो मुलगा म्हणतो बरं. आता तो त्याच्या आईच्या हाताने खायला सुरुवात करतो. म्हणजे सखी किती एकटी आहे, तिच्या आईला किती मिस करते या प्रसंगावरून इथे आपल्याला त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मग तो छोटा मुलगा त्याच्या आईची माफी मागतो आणि त्याच्या आईच्या हाताने भरवलेलं जेवण करतो. त्यानंतर सखी बघते की मोबाईलमध्ये की तिचा वाढदिवसाचा वेळ पण संपत आलाय, पण तिच्या आईने आज दिवसभरात काही तिला विश केलेलं नाहीये. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की एक अंधारी खोली आहे आणि तिथे एक व्यक्ती घोंगडी पांघरून म्हणजे ब्लँकेट पांघरून बसलेला आहे. आता ही व्यक्ती कोण आहे? मला तरी शंका आहे की कदाचित राघव आहे, म्हणजे सखीचे बाबा. पण सरकारने त्याला असं कोंडून का ठेवलेलं असेल? तर तिकडे सरकार येतात आणि हातात एक केक घेऊन येतात आणि म्हणतात की आज तुझ्या लाडक्या सखीचा एकविसावा वाढदिवस आहे, मग केक तर कापायलाच हवा ना, सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. आणि म्हणून आता त्या पुढे काय करता, एक माचीस जाळतात आणि ती माचीसची काडी जी आहे ना ती त्या व्यक्तीजवळ घेऊन जातात आणि म्हणतात पेटवू का, अरे कॅन्डल. आणि मग ती केकवर लावलेली मेणबत्ती पेटवतात. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सखी घरी पोहोचली आहे, तिच्या रूममध्ये आहे आणि छोटीशी पेस्ट्री, त्याच्यावर एक छोटीशी कॅन्डल लावली आहे आणि समोर तिच्या आईबाबांचा आणि तिचा लहानपणीचा फोटो असा तिने ठेवलेला आहे. बिचारी खूप हळवी झालेली आहे, इमोशनल झाली आहे आणि ती आता त्या फोटोकडे बघूनच म्हणत असते की बाबा मी आज तुम्हाला खूप मिस करते, तुम्ही होतात ना तेव्हा माझा बर्थडे आपण किती छान पद्धतीने सेलिब्रेट करायचो ना, आणि आज बघा ना तुम्ही नाही आहेत तर आईने मला साधं जवळ पण घेतलं नाही आहे, तिने केक कापला पण तो मला भरवलासुद्धा नाही आणि मला साधं बर्थडे विशसुद्धा तिने केलं नाही आहे. म्हणून सखी आता खूप हर्ट झालेली असते. इकडे सरकारचा सीन कंटिन्यू बघायला मिळतो आणि ज्यात सरकार त्या व्यक्तीशी बोलत असतात की ही जे काही आहे ना संपत्ती, हे सगळं तिच्या नावावर आहे ना, पण मी हे सगळं तिच्याकडून घेणार आहे आणि मी एकुलती एक वारस बनणार आहे ह्या सगळ्या संपत्तीची. आणि हळूहळू करत ह्या घरातल्या प्रत्येकाला संपवून टाकण्याचं त्या सरकारचं प्लॅनिंग आहे. नेमकं हे सरकार प्रकरण काय आहे आणि कान्हा या सरकारला वठणीवर आणू शकतो पण ते कसं, ही सगळी बहुतेक या सिरियलची स्टोरी लाईन असणार आहे. इकडे सखी खूप हताश आहे कारण तिचे बाबा तर नाही आहे पण तिची आई पण आहे तर ती बदललेली आहे, त्यामुळे तिला जरा एकटेपणा वाटतोय. इथे सरकारने केकवरची कॅन्डल लावलेली आहे आणि चाकूने त्या केक कापायला त्या सुरुवात केलेली आहे. त्यावेळेला ती जी सुरी आहे ना ती पहिले त्या पकडून ठेवलेल्या व्यक्तीकडे त्या पकडतात आणि त्याला जरा धमकवतात आणि मग म्हणतात की मारणार तर मी आहेच तुला, पण आत्ता नाही, तुझ्या डोळ्यादेखत मी ही सगळी प्रॉपर्टीची एकुलती एक वारसदार होणार आणि मग तुला दाखवणार की मी कशी जिंकली येते. आणि मग सखीच्या नावाची जी प्लेट असते ना केकवर ठेवलेली, त्याच्यावर ती सरकार खूप असं विचित्र पद्धतीने सुरी फिरवते आणि असा खावासाही वाटणार नाही अशा पद्धतीने तो केक कापते. दुसरीकडे सखी बिचारी ती छोटीशी पेस्ट्री जी आहे ती एकटीच स्वतः कापते आणि स्वतःच खूप असं जड अंतःकरणाने स्वतःला म्हणत असते हॅपी बर्थडे टू मी सखी. ज्या वेळेला सरकार त्या केकवर विचित्र पद्धतीने ती सुरी फिरवत असताना त्यावेळेला जी पकडून ठेवलेली व्यक्ती आहे ना त्या असे खूप घाबरलेले असतात आणि असे फडफड करत असतात जरा. त्यावेळेला सरकारला खूप जास्त राग येतो आणि ते म्हणते किती फडफड किती फडफड, हां जास्त फडफड करायचं नाही आहे, नाहीतर ही सुरी आहे ना असं म्हणून धमकावतात की मी तुला मारून टाकेल. आणि मग म्हणतात की नाही नाही मारणार तर मी आहेच पण आत्ता नाही, एक एक करून मी सगळ्यांना संपवणार आहे, असं त्या सुरीच्या धाकाने सरकार त्या व्यक्तीला धमकी देत असते. सरकार हे प्रकरण जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला या सिरियल्सचे एपिसोड्सचे लेटेस्ट अपडेट मिळत राहतील. सो आता सखीच्या बर्थडेचा दिवस तर संपलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी यांच्या सकाळच्या कामांची लगबग सुरू आहे. आता डायनिंग टेबलवर पास्ता बघून कुल्फीला खूप आनंद होतो. ती म्हणते अरे वा पास्ता. पण तिची मम्मा तिकडे येते आणि मग म्हणते ए काय करतेस, तुला माहिती आहे ना सरकारने खाल्ल्याशिवाय घरात कुणीही खायचं नसतं. बापरे हा कसला नियम, आता जरा जास्तच हुकुमशाही आहे नाही का. आता सरकार एकदम दिमाखात तिथे डायनिंग टेबल जवळ येतं तेव्हा मलई कुल्फीची आई जी आहे ना ती सरकारला गुड मॉर्निंग सरकार असं म्हणून त्यांच्या पुढे पुढे लोचटपणा करतात. आणि जी दुसरी काकी आहे म्हणजे ज्यांचे मिस्टर यांच्या मागे पुढे असतात ती जी दुसरी काकी आहे ना तिला काय आवडत नाही हा सरकारचा स्वभाव, म्हणून ती काकी काय गुड मॉर्निंग वगैरे करत नाही. पण मग सरकार रागात त्या काकीकडे बघतात म्हणून तिला गुड मॉर्निंग म्हणावंच लागतं. सो ती काकी पण म्हणते गुड मॉर्निंग सरकार, पण तिचे हावभाव बघून वाटत नाही की तिने खरं मनापासून गुड मॉर्निंग म्हटलेलं आहे. सरकारला आता कुठल्या तरी पेपर्सवर सखीकडून सह्या हव्या आहेत म्हणून सरकारने आता अचानक त्यांचा टोन बदलवला आणि सखी ज्या वेळेला येते तेव्हा तिला गुड मॉर्निंग सखी ये ना बाळा ह्या शब्दात तिच्याशी बोलतात. त्यामुळे सखी आता जरा आश्चर्यचकित झाली आहे की आपली आई आपल्याशी बाळा वगैरे करून प्रेमाने का बोलते. पण सखी आता आहे थोडीशी, ती पण मस्त आहे बरं का, <laughs> सरकारला तोडीस तोड उत्तर देणारी आहे. मग ती येते आणि मग म्हणते की काल माझा बर्थडे होता आणि तू काय आज म्हणजे एवढं गोड का बोलतेस माझ्याशी, काय तुझा इव्हेंट आहे का कुठला, की परत कोणी मीडिया वगैरेला बोलवलं आहे तू? आई अगं काल माझा बर्थडे होता आणि तू मला विश तर केलं नाहीसच, बरं तुझ्यासोबत कापलेला केकसुद्धा तू मला भरवला नाहीस गं, आणि आज तू मला विश करतेस, बोल आता काय काम आहे? कारण तू माझ्याशी ज्या वेळेला चांगलं बोलते ना तेव्हा तुझं माझ्याकडे काहीतरी महत्त्वाचं काम असतं म्हणूनच तू माझ्याशी चांगलं बोलतेस. म्हणजे एवढं खरं खरं तर सखीने तिच्या आईला ओळखलेलं आहे. तेवढ्यात त्यांच्या घरातला एक सर्वंट केक आणि औक्षणाचं ताट घेऊन येतो. त्या ताट केककडे बघून मलई कुल्फी म्हणते अरे वा केक. आता सखीला प्रश्न पडलाय, बर्थडे काल झाला, आईने आज केक मागवलाय. त्यावेळेला आता सरकार तिला म्हणतात की काल म तुझा बर्थडे होता पण मी तुला विश केलं नाही, मी तुझ्यासोबत केक कापला पण तो तुला भरवला नाही, याचं कारण माहिती आहे तुला? कालचा संपूर्ण दिवस अशुभ होता आणि आपल्या पंडितजींनी गुरुजींनी मला सांगितलं होतं की तुझा वाढदिवस कालच्या दिवशी साजरा करायचा नाही आहे, आणि तरीही तुला खोटं वाटत असेल तर कालचा दिवस आठव की काल रात्री काय घडलं होतं ते. त्यावेळेला सखीला आठवतं की ते वरचं एक डेकोरेशनचा पार्ट तिच्या अंगावर पडून येणार होता. सो तिला असं वाटतं की कदाचित अघटित काहीतरी घडणार होतं जे नाही टळून गेलं असं, पण तिची आई जी बोलते त्यात तथ्य आहे असं सखीला इथे वाटतं. तर सरकार अजून इमोशनल ड्रामा करत म्हणत असते की बरं मी मला तर गुरुजींनी सांगितलं होतं आणि तुला काही त्रास नको व्हायला म्हणून मी काल तुझा बर्थडे नाही सेलिब्रेट केला, पण आज तुझ्यासाठी केक आणला आहे, पण तरी तुला माझ्यावर विश्वास नसेल ठेवायचा तर it's okay म्हणून त्या तिथून जात असतात. पण सखी तेवढ्यात मागून म्हणते सॉरी आई. म्हणजे सरकारने सखीला पुन्हा एकदा बाटलीत उतरवलंय. तर सरकार पुन्हा एकदा आपले दोघं हात मिठीसाठी असे पुढे करतात आणि सखीला हॅपी बर्थडे विश करतात. त्यावेळेला अ, सखी जी आहे ना ती सगळ्यांकडे बघते की आईने स्वतःहून मला मिठी मारण्यासाठी हात पुढे केले आहेत. तिला जरा आश्चर्य वाटत असतं, पण ती सगळ्यांकडे बघत बघत असते आणि ती आता तिच्या आईला मिठी मारण्यास म्हणून साठी म्हणून जात असते. पण तेवढ्यात सरकार त्या दोघींमध्ये ती फाईल उभी करतात. तेव्हा ना, अ, सखी म्हणते की सरकार तुम्ही मला बर्थडे विश केलं. तेव्हा सरकार म्हणतात सरकार नाही आई. तेव्हा कुल्फी अजून जास्त भारावून जाते की तिच्या आईने तिला आई म्हणून हाक मारण्यासाठी परवानगी दिली आहे, म्हणून ती अगदी, अ, खूप उत्साहाने तिच्या आईला मिठी मारायला जाते. पण त्यावेळेला ती मध्ये अशी ती फाईल आडवी आणते आणि मग म्हणते की आधी याच्यावर सह्या कर, मग आपण करू तुझा बर्थडे सेलिब्रेट. सखी बघा ना इथे किती उत्साही दिसते, किती आनंद झालाय तिला की तिच्या आईने तिला आई हाक मारण्यासाठी म्हणून परवानगी दिली आहे. ती सगळ्यांना सांगत असते, काकू बघ ना आई, कुल्फी आई. पण सरकारची अट आहे ना की आधी ह्या फाईलमधले जे पेपर्स आहेत त्याच्यावर साईन कर आणि मग नंतर तुझ्या बर्थडेचं सेलिब्रेशन. आता त्या एका मिठीसाठी बिचारी आईवेडी सखी जी आहे ना ती ते पेपर्स घेऊन येते आणि म्हणते मी लगेच सही करते ना. तेवढ्या ती छोटी काकी जी आहे ना ती विचारते सरकार कसले पेपर्स येते, आणि सरकारला राग येतो कारण त्यांना जे काही, अ, साध्य करून घ्यायचं आहे, जर सखीने हे पेपर्स वाचले तर कदाचित त्याच्यामध्ये बाधा येऊ शकते, म्हणून सरकार तिच्या काकीकडे जरा रागात बघत असतात. सखी आता त्या पेपर्सवर साय साईन करायला जात असते, तेवढ्यातच तिचे जे छोटे काका आहेत ते तिकडे येतात आणि ते गाणं म्हणतात की एका गावी होता असा एक भाग्यवंत ज्याला लोकं म्हणती संत, आणि एका मेनकेची दृष्ट त्याला लागली, कशी नशिबानं थट्टा आज मांडली. हे गाणं म्हणत म्हणत ते तिकडून येतात. सो आता त्यांच्या ह्या गाण्यावरून थोडासा अंदाज असा येतोय की कदाचित जे राघव आहेत म्हणजे सखीचे बाबा ते खूप चांगला व्यक्ती होते आणि कदाचित चांगलं चांगलं वागण्याचं नाटक करून सरकारने त्यांना तिच्या जाळ्यात ओढलं असेल आणि नंतर मग त्यांची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी त्यांनाच तिकडे डांबून ठेवलं असेल आणि मग नंतर या सगळ्या साम्राज्याची मालकीण म्हणून ते आता मिरवत असतील. सो अशीची अशी काहीशी स्टोरी आहे असं मला वाटतं. बघू आता यातले कुठले कुठले आपले गेसिंग जे आहेत ते खरे ठरतायत. दुसरीकडे कान्हा आलाय बाबा एक बॅग घेऊन तिकडे. आता ये आल्या आलाय ना तो कोणाशी तरी फोनवर बोलत असतो आणि मग म्हणतो अहो साहेब मी पोचलो इकडे. आता ते जे लोकं असतात ना सिक्युरिटी गार्ड, ते म्हणतात ए तुझ्यासारखे ना छप्पन येतात इकडे रोज, काय काम आहे तुझं, चल निघ इकडून, चल चल चल. आता कान्हा इकडे फोनवर बोलत असतो, नाही म्हणजे मग ते सत्तर लाख रुपये आणलेत अहो या बॅगेमध्ये, मग ते काय मी परत घेऊन येऊ का? आता जे सिक्युरिटी गार्ड असतात ना त्यांना असं वाटतं की पैशांचा काहीतरी चुकीचा हे बोलून हा व्यक्ती फसवतोय आपल्याला, त्यामुळे कान्हाला असं वाटतं अरे आपला प्लॅन नंबर एक तर फसलाय, आता आपण काय करायचं. पण मग आता कान्हा सांगतो अहो तुमच्या साहेबांना फोन करून बघा ना, ते याच्यात सत्तर लाख रुपये आहेत, नाही तर त्यांचं सत्तर लाखाचं नुकसान होईल, म्हणजे पस्तीस पस्तीस लाख तुमच्या दोघांना, म्हणजे विचार करा तुम्ही तुमच्या पुढच्या दहा पिढ्या काय सात पिढ्या काय पस्तीस पिढ्या जरी सत्तर पिढ्या असतील ना तरीसुद्धा तुम्ही एवढे सत्तर लाख रुपये काय जमवून देऊ शकत नाही. आता ते दोघं विचार करतात की आपल्या मॅडमचं सरांचं काही नुकसान नको व्हायला, म्हणून ते आता जे आतमध्ये सखीचे मोठे काका आहेत ना त्यांना फोन करतात की एक व्यक्ती आला, एक मुलगा आला आहे बाहेर आणि त्याच्याकडे सत्तर लाख रुपये आहेत आणि त्याला तुम्हाला भेटायचं आहे.
आता सखीचे हे लहान काका जरा बोलत असतात म्हणून ती काकी त्यांच्यावर ओरडत असते. ते काका आहे ना बोलता बोलता सँडविच खायला म्हणून जातात, तर काकी सांगते की ह्या घरामध्ये सरकारच्या आधी कोणी खात नाही हे तुम्हाला माहिती नाही का? आता ते काका म्हणतात की तुम्ही ऐकायचे त्यांचे नियम, मी नाही ऐकणार आहे त्यांचे नियम म्हणून. त्याच वेळेला ते मोठे काका जे आहेत ना त्यांना सिक्युरिटी गार्डने फोन केलेला असतो म्हणून ते फोन घेण्यासाठी बाजूला चालले जातात. सो इकडे जे छोटे काका आहेत ना ते बोलत असतात की तू कसं ह्या संपूर्ण साम्राज्याची स्वतःला मालकीन समजायला लागली आहेस आणि तू कसं हे मिळवलं आहेस ना हे आम्हाला माहिती आहे. दुसरीकडे हे सिक्युरिटी गार्ड सांगतात की एक मुलगा आला आहे सत्तर लाख रुपये घेऊन, तर या मोठ्या काकांना असं वाटतं की सरकारनेच बोलवलेलं असेल आणि मग त्या ते स्वतःच म्हणतात एवढ्या पैशांचं काय करते काय माहिती ही बाई, आणि म्हणून आता ते सिक्युरिटी गार्डला परवानगी देतात की त्याला पाठवा आतमध्ये. सखीचे लहान काका जरा बोलत असतात म्हणून सरकार काय ऐकून घेत नाही त्यांचं. ते म्हणतात की दिवसभर दारू पिऊन रूममध्ये नशेत पडणाऱ्या माणसांनी एवढा मोठा डोलारा सांभाळणाऱ्या बाईशी ह्या पद्धतीने बोलणं चुकीचं आहे, हे असं बोलण्याचा तुला काही अधिकार नाही आहे. त्यावेळेला आता तिचे छोटे काका म्हणत असतात की हे सगळं कोणाचं आहे आणि तू कशा पद्धतीने ते घेतलेलं आहे ना हे आम्हाला माहिती आहे. माझा राघव दादा त्याला तू काहीतरी हे केलं आहेस आणि हा जो मोठा दादा आहे हा नाकर्ता निघाला. त्यावेळेला आता सरकार म्हणतात की तुला पण तर संधी दिली होती ना, मग तू काय केलंस? पण इथे आता ह्या सगळ्या भावाभावांमध्ये जावाजावांमध्येच भांडणं सुरू होतात की माझ्या नवऱ्याला असं बोलायचं नाही, दुसरी म्हणते माझ्या नवऱ्याला असं बोलायचं नाही, असा त्यांची वादावादी सुरू असते. थोडा वेळ ते चावचाव ब्याव ब्याव करतात आणि मग नंतर सरकार त्यांना शटाप, शांत बसा सगळ्यांनी म्हणून सांगतात. आणि इथेच आजचा एपिसोड संपतो. सो ते पेपर्स कसले होते ज्यावर सखीची साईन सरकारला हवी होती ते काय आज समजलेलं नाही आहे. पुढच्या भागात आपल्याला समजणार आहे की कुठली तरी एक विल आहे राघव सानप म्हणजे सखीच्या बाबांची, की सखी ज्या वेळेला एकवीस वर्षांची होईल त्यावेळेला तिचं लग्न होईल आणि त्यावेळेला ती जी संपत्ती आहे ती सखी आणि त्या दुसऱ्या माणसाच्या नावावर होईल, म्हणजे जो सखीसोबत लग्न करेल त्याच्या. आणि जर बावीसाव्या वर्षापर्यंत सखीचं लग्न नाही झालं तर ती सगळी संपत्ती जी आहे ना ती ट्रस्टला दिली जाईल. सो आता सखीच्या आईला म्हणजे सरकारला असा व्यक्ती जावई म्हणून हवा आहे जो सरकारच्या तालावर नाचेल. पण सखीला इतक्यात काही लग्न करायचं नाही आहे आणि सरकारने सांगून टाकलं आहे की एका वर्षाच्या आत तुला लग्न करावंच लागेल. आता त्या मनातल्या मनात विचार करत असता की असा मुलगा कुठून शोधू जो माझ्या तालावर नाचेल, आणि तेवढ्यात तिथे कान्हाची एंट्री होते. आता कान्हा कुठल्या उद्देशाने घरी आला आहे आणि पुढे या स्टोरीमध्ये किती ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहे हे बघणं मनोरंजक ठरणार आहे. आणि ती अंधाऱ्या कोठडीतली व्यक्ती नेमकी कोण आहे हे पण आपल्याला येत्या काही भागांमध्ये समजू शकतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे येणाऱ्या सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घेत राहा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.